नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण महाराष्ट्राचा इतिहास हा टॉपिक पाहत आहोत. या टॉपिक अंतर्गत आपला पुढील घटक आहे महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळ. आपण सुरुवात करूया. महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळ हा विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस सर्वात सुरुवातीला आपल्याला एक नाव येतं आणि त्या नावाशिवाय तुमचं महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळ पूर्ण होऊ शकत नाही. त्या व्यक्तीचं नाव आहे बघा वासुदेव बळवंत फडके. आता ह्यांच्याविषयी काय प्रश्न येतात ते सर्व आपण एका स्लाइडमध्ये माहिती गोळा केलेली आहे आणि दर वाक्यावर प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला काय करायचं हे सर्व वाक्य एकदम व्यवस्थित लक्षात घे समजून घ्यायचे आहे. बघा, पहिला मुद्दा काय आहे, जन्म विचारलाय चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस. काय होतं बघा, जे महत्त्वाचे समाजसुधारक आहेत त्या समाजसुधारकांच्या किंवा क्रांतिकारकांच्या बाबतीमध्ये त्यांच्या जन्मवर्षापेक्षा काय केलं जातं, त्यांचं जन्म ठिकाण कोणतं आहे यावर जास्त प्रश्न विचारला जातो. त्यामुळे वासुदेव बळवंत फडके यांच्याविषयी सुद्धा प्रश्न असा आला होता की त्यांचं जन्म ठिकाण विचारलं होतं, तर ते कुठं आहे, तुमच्या शिरढोणमध्ये आहे, पनवेल तालुका काय आहे, रायगड जिल्हा आहे. लक्षात ठेवायचं काय, शिरढोणमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. याशिवाय पुढचा प्रश्न आलेला आहे, त्यांना कोणत्या नावाने ओळखलं जात असत? पहिलं तुमचं लढाऊ राष्ट्रवादाचे जनक, आद्य क्रांतिकारक, महाराष्ट्राचा रॉबिनहुड आणि दुसरा शिवाजी. आता बघा, लढाऊ राष्ट्रवादाचा जनक आणि आद्य क्रांतिकारक. आद्य क्रांतिकारक का म्हणायचं त्यांना, तर क्रांती क्रांतिकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या व्यक्तीने सर्वात सुरुवातीला आणली त्यांनी त्यांनी काय केलं जातं त्याला म्हणून त्यांना आद्य, आद्यचा शब्द होतो पायोनियर, म्हणजे एखादी गोष्ट सुरू करणारा व्यक्ती, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, इंग्रजांविरुद्ध क्रांतिकारी चळवळ करणारा व्यक्ती कोण होता पहिला, तर ते तुमचे वासुदेव बळवंत फडके होते, म्हणून त्यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखलं जातं, बरोबर. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्राचे रॉबिनहुड. आता रॉबिनहुड काय आहे, ही एक अमेरिकन संकल्पना आहे. त्यामध्ये काय करतो हा रॉबिनहुड नावाचा व्यक्ती काय करायचा, श्रीमंतांना लुटायचा आणि ते पैसे गरिबांमध्ये वाटायचा. म्हणून मग सेम पद्धतीनं किंवा त्याच प्रकारे काय करायचे, वासुदेव बळवंत फडके हे इंग्रजांना लुटायचे आणि तो पैसा गरिबांमध्ये वाटत असत, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, महाराष्ट्राचा रॉबिनहुड. ही संकल्पना कुठं आपण पाहिली, अमेरिकेमधून घेतलेली आहे. आणि दुसरा शिवाजी म्हणून का ओळखलं जातं, तर त्यांनी काय केलं होतं, समाजातील विविध घटकांना एकत्र करून एक क्रांतिकारी चळवळ उभा केली होती इंग्रजांविरुद्ध, म्हणून त्यांना दुसरा शिवाजी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. सर्वात महत्त्वाचा तुमचा आद्य क्रांतिकारक हा शब्दावर प्रश्न येऊन गेलेला आहे आणि त्याचा रेफरन्स आपल्याला पुढे एकदा येणार आहे, तो आपण पुन्हा एकदा सांगतो मी. आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखलं जातं, आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. याशिवाय एक वाक्य विचारलं जातं बघा, गौरव कोणत्या शब्दामध्ये केलेला आहे तुमच्या वासुदेव बळवंत फडके यांचा, तर काय गौरव केलाय बघा, देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष. प्रश्न असा आला होता की वासुदेव बळवंत फडके यांचं गौरव कोणी केला होता, तर आहे तुमची अमृत बाजार पत्रिका. अमृत बाजार पत्रिकेचा आपण रेफरन्स कुठं आला होता आपला, ज्यावेळेस आपण लॉर्ड लिटन विषयी चर्चा करत होतो त्यावेळेस आपण पाहिलं होतं काय, अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये हा वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट आला होता. त्या प्रेस ऍक्ट मध्ये काय होतं, देशी वृत्तपत्रांवर काय करण्यात आली होती, बंधनं घालण्यात आली होती. त्यामुळं हा तुमची अमृत अमृत बाजार पत्रिकाची स्थापना वर्ष आहे अडुसष्ट. ह्या दहा वर्षामध्ये ते काय करायचे, बंगाली, सुरुवातीला बंगालमध्ये बंगाली भाषा सुरू झालं होतं, पुढे जाऊन त्यांनी बंगाली आणि इंग्रजी अशा दोन भाषेमध्ये वृत्तपत्र सुरू केलं. दोन भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितले की हाफ कॉलम स्थानिक भाषा आणि हाफ कॉलम इंग्रजी भाषा असं ते वृत्तपत्र असायचं. दहा वर्षानंतर हा ऍक्ट लागू झाला. ऍक्टमध्ये काय होतं की तुम्हाला काय करणार होतं, बंगाली जे भाषा आहे त्यावर बंधन येणार होती. त्यामुळे यांनी काय केले, रातोरात आपल्या वृत्तपत्राची भाषा बदलली आणि ज्या दिवशी कायदा लागू झालाय त्या दिवशी हे तुमचं अमृत बाजार पत्रिका पूर्णपणे इंग्रजी भाषेमध्ये काय झालेलं आहे, इंग्रजी भाषेमध्ये प्रकाशित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तो जो वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट होता ह्या त्या अटीमधून काय झालं, स्वतःची सुटका करून घेतलेली आहे. नाव सांगितलं मी तुम्हाला, अमृत बाजार पत्रिका. आता बघा, ही क्रांतिकारी चळवळ सुरू केली, पण आता एखाद्या व्यक्तीला क्रांतिकारी चळवळ सुरू करायची असेल तर त्याला आधी एका प्रकारे शारीरिक मेहनतीची गरज असते. मग ही शारीरिक मेहनत करण्यासाठी कोणी प्रशिक्षण दिलं तुमच्या वासुदेव बळवंत फडके यांना, तर दोन व्यक्तींनी दिलं. पहिल्या व्यक्तीचं नाव आहे लहुजी साळवे आणि दुसरे आहे तुमचे रानबा महार. पुढे जाऊन आपल्याला लहुजी साळवेंविषयी थोडेफार माहिती पाहिजे आहे. पण आता बघा इथं काय म्हटलं, आद्य क्रांतिकारक म्हटले, पण ह्यांना प्रशिक्षण दिलं तुम्ही लहुजी साळवे यांना यांनी, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, आद्य क्रांतिगुरु. यांना आद्य क्रांतिगुरु का म्हणायचं, कारण हे कोणाचे गुरु होते, तुमच्या आद्य क्रांतिकारकांचे गुरु होते, म्हणून त्यांना आद्य क्रांतिगुरु म्हणून ओळखलं जातं. नाव आहे तुमचं लहुजी साळवे आणि दुसरी व्यक्ती आहेत रानबा महार. त्यानंतर त्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर दरोडे टाकायला जी सुरुवात केली त्यावर सुद्धा प्रश्न गेलेला आहे की त्यांनी पहिला दरोडा कुठं टाकलेला आहे, तर ते गावाचं नाव आहे लक्षात ठेवायचं धामारी म्हणून गाव आहे आणि त्यामध्ये सहभागी त्यांचा जोडीदार कोण होता, तर जोडीदाराचं नाव सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे, तर दौलतराव नाईक या व्यक्तीने काय केलं होतं, मदत केली होती. आणि ह्या दरोड्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, त्या काळामधले तीन हजार रुपयाचा सरकारी खजिना लुटला होता. तीन हजारावर काही प्रश्न विचार नाही विचारणार नाहीत, पण प्रश्न यावर आलेला आहे की कोणत्या गावामध्ये तुमचा पहिला दरोडा टाकला होता वासुदेव बळवंत फडके यांनी, तर तो धामारीमध्ये आणि सहकारी होते त्यांचे दौलतराव नाईक. ओके, त्यानंतर आता पुढचा मुद्दा येतो की वासुदेव बळवंत फडके हे जरी क्रांतिकारक असले तरी त्यांनी एक संस्थाची स्थापना केली होती. त्या संस्थेचं नाव काय आहे त्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रश्न असा आला होता की वासुदेव बळवंत फडके यांनी कोणती संस्था स्थापन केली होती, तर त्याचं उत्तर असणार आहे बघा पुणे नेटिव्ह इन्स्टिट्यूशन. ती सध्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी अंतर्गत काम करते, बरोबर. ही सध्या काय, ही जी पुणे नेटिव्ह इन्स्टिट्यूशन आहे ती सध्या काय म्हणून काम करते, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. आपण न्यू इंग्लिश स्कूलच्या आणि लोकमान्य टिळकाच्या संदर्भात एक पाहिली होती, तिचं नाव काय होतं, ती ती डी ई एस होती. काय लक्षात ठेवायची, ती डेक्कन आहे, डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही यांची कोणती आहे, एम ई एस आहे. ही संस्था आजही पुण्यामध्ये कार्यरत आहे. नाव लक्षात ठेवायचं महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. तिचं पूर्वीचं नाव काय होतं तुमचं, पुणे नेटिव्ह इन्स्टिट्यूशन. स्थापना वर्ष आहे अठराशे चौऱ्याहत्तरचं. संस्थापक संस्थापक कोण होते हा प्रश्न आलेला आहे. तर संस्थापक ऑफकोर्स तुमचे एक व्यक्ती कोण असणार, वासुदेव बळवंत फडके. त्यानंतर दुसरे व्यक्ती आहेत लक्ष्मण नरहर इंदापूरकर आणि तिसरे व्यक्ती आहेत वामन प्रभाकर भावे. ह्या दोन व्यक्तींचे नाव लक्षात ठेवायची, एक नाव तर आपलं आपोआप लक्षात राहणार आहे. आता ही संस्था स्थापन केली होती तर का केली होती बघा, उद्देश काय होता, सरकारवर अवलंबून असणारे नस इथं असणारे नाही नसणारे शब्द पाहिजे होता, नसणारे पाहिजे, नसणारे आणि राष्ट्रीय प्रवृत्तीचे शिक्षण देणे. म्हणजे तत्कालीन जी शिक्षण पद्धती होती ती ब्रिटिश शिक्षण पद्धती होती, तर त्या ब्रिटिश शिक्षण पद्धतीपासून वेगळी आणि सरकारवर अवलंबून नसणारी अशी शिक्षण पद्धती अस्तित्वात आणायची, ती प्रत्यक्षात आणायची या उद्देशाने काय केली त्यांनी पुणे नेटिव्ह इन्स्टिट्यूशनची स्थापना केली होती, जी सध्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी म्हणून ओळखली जाते. हा, आता हा मुद्दा झाला त्यांच्या कार्याचा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न यावर सुद्धा येतो की त्यांच्या विरुद्ध खटला झाला होता, म्हणजे त्यांना ज्यांना अटक झाली त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर जो खटला भरला होता त्या खटल्याच्या दृष्टिकोनातून प्रश्न येतो प्रश्न येतो त्यांचं वकीलपत्र कोणी घेतलं होतं. बघा आपण ज्यावेळेस पुणे सार्वजनिक सभा आणि सार्वजनिक काकांविषयी बोलत होतो त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला हा मुद्दा सांगितला होता की सार्वजनिक काकांनी कोणाचं वकीलपत्र घेतलं होतं तर ते घेतलं तुमचं वासुदेव बळवंत फडके यांचं. त्यामुळे प्रश्न लक्षात घ्यायचा, वकीलपत्र घेणारे व्यक्ती कोण आहेत, सार्वजनिक काका उर्फ वासुदेव बळवंत सॉरी वासुदेव गणेश जोशी. आता हा खटला जो झाला होता त्या खटल्यामध्ये काय आरोप ठेवण्यात आले होते वासुदेव बळवंत फडके यांच्यावर. आता ह्या आरोपांवर प्रश्न आला नव्हता, पण शिक्षा कुठं झाली होती आणि त्यांची रवानगी कुठे झाली होती इथं या मुद्द्यावर प्रश्न आलाय. तरी आपण काय आरोप काय होते बघा, आरोप एकदम लक्षात ठेवण्यासारखे आहेत आणि सोपे आहेत. अनाधिकृत माणसे जमवणे, बरोबर. त्यांनी काय केलं होतं, इंग्रजांविरुद्ध फौज निर्माण केली होती, म्हणून तो मुद्दा लक्षात ठेवायचा. ही इंग्रजांच्या दृष्टिकोनातून अनाधिकृत माणसं होती, बरोबर. त्यानंतर दरोडे घालणे बघितलं आपण, पहिला दरोड्याचं नाव सांगितलं मी तुम्हाला, धामारीला दरोडा घातला होता दौलतराव नाईक यांच्या मदतीने. त्यानंतर दरोडा घालायचं तर शस्त्र पाहिजेत, दारुगोळा पाहिजे, त्यामुळं माणसं जमून दरोडा घालणे, शस्त्र बाळगणे, दारुगोळा हे शब्द एकमेकाशी लिंक केले तर हे तुमचे चारही आरोप लक्षात राहतात. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा आरोप आहे, लोकांच्या मनामध्ये सरकारबद्दल द्वेष निर्माण केला असा आरोप ठेवण्यात आलेला होता. हे ह्या आरोपांवर हे आरोप झाले. त्यानंतर पहिला आपण वकीलपत्र घेतलं होतं तुमचं सार्वजनिक काकांनी, त्यांना शिक्षा कोणती देण्यात आली आहे, जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. आणि काय झालं होतं की त्यांची पुणे भागामध्ये एवढी मोठी दहशत झाली होती वासुदेव बळवंत फडके यांची की त्यांना जर आपण तिथं जर ठेवलं पुण्याच्या आसपास तर कदाचित ते तुरुंगातून पळून जातील किंवा त्यांना तुरुंगातून बाहेर काढण्याचा प्रयत्न होईल. ह्या सर्व कटकटीमधून बाहेर पडण्यासाठी इंग्रजांनी एक सोपा निर्णय घेतला आणि त्यांना काय केलंय, एडनच्या तुरुंगामध्ये रवानगी केलेली आहे. एडन तुमचं कुठे आहे? हे आफ्रिका खंडामध्ये आहे. त्या काळामध्ये काय होतं, एडन हे जे ठिकाण होतं ते बॉम्बे प्रेसिडेन्सी जी म्हणतो आपण त्या बॉम्बे प्रेसिडेन्सीचा एक भाग होतं. त्यामुळे त्यांनी काय केलंय, पुणे तर तुमचं होतंच बॉम्बे प्रेसिडेन्सीचं, म्हणून ते त्यांच्या अखत्यारीत येत होतं एडन, तर मग त्यांची रवानगी केली तुमच्या एडनच्या तुरुंगामध्ये आणि काय झाले, त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आता ह्या मुद्द्यावर आपल्याला काय, ह्या ह्या पेजेसवर आपल्याला लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, सार्वजनिक काका, शिक्षा कोणती झाली, जन्मठेप, आणि त्यांची रवानगी कुठे झाली होती, तर एडनच्या तुरुंगामध्ये त्यांची रवानगी झालेली होती. आता पहिली व्यक्ती झाली तुमचे वासुदेव बळवंत फडके, त्यांना आपण आद्य क्रांतिकारक असं म्हणतो. आता आपल्याला एक दुसरी व्यक्ती आहे, त्यांच्याविषयी माहिती पाहिजे. नाव आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे, विनायक दामोदर सावरकर, बरोबर. विनायक दामोदर सावरकर यांच्या जन्मवर्षाविषयी नाही, पण प्रश्न विचारला आहे त्यांच्या जन्म ठिकाणाविषयी. जन्म ठिकाण तुमचं आहे कुठं, भगूरमध्ये. भगूर कुठं आहे, तुमच्या नाशिक जिल्ह्यामधलं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. याशिवाय दाम सावरकरांविषयी जो प्रश्न येतो की त्यांनी स्थापन केलेल्या संस्थांचा कालानुक्रम विचारला जातो. कालानुक्रम कसा लक्षात कालानुक्रम विचारला जातो बघा, काय पहिला तुमचा राष्ट्रभक्त समूह आहे, त्यानंतर मित्रमेळा, त्यानंतर पुढे अभिनव भारत आणि फ्री इंडिया सोसायटी. बघा सगळ्यात सुरुवातीला ही राष्ट्रभक्त समूह म्हणून केला होता, राष्ट्राविषयी प्रेम असणाऱ्या लोकांना एकत्र करण्याचा म्हणून हा राष्ट्रभक्त. त्यानंतर मित्रमेळा आला, मित्रमेळाचंच पुन्हा नामकरण झालं अभिनव भारतमध्ये, त्यामुळे हे दोन नाव लक्षात ठेवायचे. आणि तुमची फ्री इंडिया सोसायटी ही ते लंडनमध्ये वास्तव्यात असताना केली होती, त्यामुळे ही सगळ्यात शेवटची असणार आहे. आता बघा भारतामध्ये राहून हे फ्री इंडिया सोसायटी आहे, तर हे ठिकाणावर प्रश्न आलेला आहे की फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कुठे केली करण्यात आली होती. बघा भारतात राहून फ्री इंडिया सोसायटी असं नाव होणार नाही, म्हणून त्यांनी काय केले, नाव ऑप्शन लक्षात ठेवायचं आहे लंडन. बघा आपण पाहिलं होतं की दादाभाई नौरोजींनी सुद्धा काय केलं होतं, लंडन इंडियन सोसायटी, बरोबर, ती लंडनमध्ये स्थापन केली होती, म्हणजे इंडियासाठी बाहेरून काम करणारी संस्था म्हणून तिचं नाव होतं लंडन इंडियन सोसायटी. त्याचप्रमाणे इथं फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केली लंडनमध्ये एकोणीसशे सहामध्ये स्थापना करण्यात आली होती. आणि ह्याला मदत कोणी केली होती तर मादाम भिकाजी कामा, सुद्धा प्रश्न येऊ शकतो. फ्री इंडिया सोसायटीच्या स्थापनेमध्ये सावरकरांनी कोणी मदत केली होती तर नाव आहे तुमचं मादाम भिकाजी कामा, बरोबर. राष्ट्रभक्त समूहावर विचारला की पहिली संघटना, प्रश्न असा आला होता की मित्रमेळा या संघटनेपूर्वी विनायक दामोदर सावरकरांनी कोणती संघटना स्थापन केली होती, तर उत्तर त्याचं आहे राष्ट्रभक्त समूह. आणखी एक पुढे प्रश्न येतो, अभिनव भारतची स्थापना कधी करण्यात आलेली आहे किंवा होती, तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे चार. पण आपल्याला एक लक्षात घ्यायची, ही एक नवीन संस्था संघटना नव्हती, तर एक जानेवारी एकोणीसशे रोजी स्थापन करण्यात आलेल्या मित्रमेळा संघटनेचंच नाव बदललंय आणि तिला काय म्हटलंय, अभिनव भारत असं म्हटलेलं आहे. हे कालानुक्रम लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. त्यानंतर पुढचा जो प्रश्न येतो आवा सा सावरकरांच्या दृष्टिकोनातून, तर त्यांच्या प्रकाशित पुस्तकांविषयी प्रश्न विचारला जातो.
आपल्याला अठराशे सत्तावन्नचे स्वतंत्र समर ही हे पुस्तक सर्वांना माहित आहे, बरोबर. त्याशिवाय त्यांनी जोसेफ मॅझिनीचे जे चरित्र होतं त्याचं काय केलं होतं, अनुवाद केला होता, हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. त्यांचं आत्मचरित्र आहे, त्याचं नाव आहे आत माझी जन्मठेप, यावर सुद्धा प्रश्न आलाय. आणि भारतीय इतिहासाची सहा सोनेरी पानं ह्या प्रश्न ह्या पुस्तकावर सहा सोनेरी पाने ह्या पुस्तक पुस्तकाविषयी प्रश्न आला होता. तर हे पुस्तक कधी तुम्ही प्रकाशित केलं होतं सावरकरांनी, तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाला पन्नास वर्ष पूर्ण झाले होते, म्हणजे तुमचे त्या किती झाले असतील, एकोणीसशे सात मध्ये प्रकाशन करण्यात आलं होतं, म्हणजे पन्नास वर्ष भारत अठराशे सत्तावन्नचे स्वतंत्र समर चा म्हणजे सेलिब्रेट करण्यासाठी सेलिब्रेट करण्यासाठी त्यांनी ते पुस्तक लिहिलं होतं. त्याचं वर्ष आहे तुमचं एकोणीसशे सात. याशिवाय जोसेफ मॅझिनीचं आपण पाहिलं. हे चार पुस्तकांवर वारंवार प्रश्न येऊन गेलेले आहेत. हे चार नाव जर आपण लक्षात ठेवली, याशिवाय त्यांनी खूप जास्त पुस्तकं लिहिलेली आहेत, पण ज्यावर वारंवार प्रश्न विचारला जातो असे हे चारच नावं आहेत, तेव्हा आपल्याला ही चारच लक्षात ठेवायची गरज आहे. आता आपण ज्या संस्था पाहिल्या त्या संस्थेमधली सर्वात महत्त्वाची संस्था कोणती होती, अभिनव भारत. त्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे. बघा, अभिनव भारत स्थापना आहे एकोणीसशे चार, आपण पाहिले की एकोणीसशेला ती मित्रमेळा होती. आता इथं काय झालंय, तिची अध्यक्ष आणि उपा उपाध्यक्षांविषयी प्रश्न विचारलेला आहे. अध्यक्ष स्वतः विनायक दामोदर सावरकर होते, पण उपाध्यक्ष कोण होते त्याचे, V V S Iyer. V V S Iyer हे नाव जरा थोडं आपल्याला वेगळं वाटू शकतं, कारण महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली संस्था आहे, तर हे साऊथ इंडियन व्यक्तीचं नाव आहे असं, त्यामुळे कन्फ्यूज होऊ शकतो कदाचित आपण, पण लक्षात ठेवायचं व्ही व्ही एस अय्यर हे कोण होते, तुमचे उपाध्यक्ष होते अभिनव भारत संघटनेचे. त्यानंतर ध्येय काय होतं, संपूर्ण स्वातंत्र्य आणि सशस्त्र क्रांती. बघा, अभिनव भारत ह्या दृष्टिकोनातून आणि सावरकरांच्या दृष्टिकोनातून कोणताही प्रश्न आला त्याच्यामध्ये जर ध्येय विचारलं कोणत्याही संघटनेचं, त्यांच्या पुस्तकाचं किंवा कोणत्याही कार्याचं, तर ते ध्येय संपूर्ण स्वातंत्र्य हेच होतं, कायम आहे, ह्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. आणि त्या जोडीला सशस्त्र क्रांती सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर ही अभिनव भारत संघटना स्थापन करण्यात का आली होती, तर त्याच्या मागे उद्दिष्ट काय होते बघा. पहिलं उद्दिष्ट काय, परदेशामध्ये शस्त्र खरेदी करून ती काय करायची, गुप्तपणे भारतात पाठवायची. म्हणजे आता गुप्तपणे पाठवण्यासाठी जे विविध मार्ग होते ते मार्गांचा अवलंब केला होता. पण आपण इतिहासातली जे पुस्तकं किंवा टी व्ही सिरियल पिक्चर्स पाहतो त्यामध्ये आपल्याला हे वारंवार पाहायला भेटतं की जाड जे मोठमोठ्या पानांची पुस्तक आहेत, हजार दोन हजार पानांचं असं पुस्तक आहे, ते पाना पुस्तक घ्यायचं, त्या पुस्तकामध्ये कट करायचं आणि मध्ये ती जे शस्त्र असेल, म्हणजे उदाहरणार्थ बंदूक असेल, तर ती त्यामध्ये लपवायची आणि ती स्मगल करायची. अशा पद्धतीचा वापर काय करत होते तुमचे सर्व क्रांतिकारक होते. आणि तीच पद्धत अभिनव भारतने अवलंबली होती. ते काय करायचे, पुस्तकांमधून काय करायचे, हे शस्त्रास्त्र भारतामध्ये स्मगल करत असत. त्यानंतर पुढचा उद्दिष्ट काय होता, भारतीय सैनिकांमध्ये ब्रिटिशांविरुद्ध प्रचार करणे. बरोबर, क्रांती करायची म्हणल्यानंतर तुम्हाला ब्रिटिशांच्या विरोधात प्रचार करणं आवश्यक आहे, त्यामुळे तो केला जात असे. त्यानंतर बघा, स्वदेशी बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण यासारख्या कार्यक्रमांद्वारे लोकमत तयार करायचे.
आता हे ते शब्द आहेत बघा कुठं आले होते आपल्या चतुसूत्रीमध्ये आले होते. चतुसूत्रीमधलेच शब्द ह्यांनी उचललेत आणि ते काय केलेत आपल्या अभिनव भारत संघटनेच्या उद्दिष्टामध्ये टाकले. तर स्वदेशी बहिष्कार आणि राष्ट्रशिक्षण ह्या मुद्द्याला त्यांनी काय केलेलं आहे, जास्त काय केलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे ब्रिटिशांविरुद्ध उठाव करण्यासाठी योग्य संधी शोधणे. म्हणजे काय होतं, आपण काय म्हणतो अठराशे सत्तावन्नचा उठाव अयशस्वी झाला होता असं जरी आपण सर्वसामान्यपणे म्हटलं म्हणत असलो तरी सावरकरांचं म्हणणं होतं की अठराशे सत्तावन्नचा उठाव अयशस्वी झालेला नव्हता, आपण फक्त थोडी ताकद आपली कमी पडलेली आहे. त्यामुळे आपल्याला एक अशी संधीची वाट पाहिजे की ज्यावेळेस आपण काय करू, पुन्हा एकदा अठराशे सत्तावन्न सारखा उठाव करू आणि इंग्रजांना देशाबाहेर हाकलून देऊ. त्यामुळे त्यांनी त्या उद्दिष्टामध्ये सुद्धा नमूद केलंय ब्रिटिशांविरुद्ध आता पुन्हा एक उठाव करण्याची गरज आहे आणि त्या उठावासाठी ते काय करायचं, आपल्याला योग्य संधीची वाट पाहायची आहे. सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. मग ह्या अभिनव भारत संघटनेची काही आवश्यकता राहिली नाही हे लक्षात आल्यानंतर काय केले मग त्यांनी अभिनव भारत विसर्जित केलाय आणि त्याची तारीख काय आहे दहा मे एकोणीसशे बावन्न. फक्त वर्ष विचारलेलं आहे, अभिनव भारत संघटना कधी विसर्जित करण्यात आली तर त्याचं वर्ष आहे बघा एकोणीसशे बावन्न, म्हणजे पाच वर्षानंतर विसर्जित करण्यात आले. एवढं लक्षात ठेवलं तर तुमच्या वर्ष लक्षात राहू शकतो. आता पुढचा जो मुद्दा आहे, महाराष्ट्रातल्या ह्या दोन व्यक्ती झाल्या, त्यानंतर ज्या जे खूप चर्चित गोष्ट आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून तर ती आहे तुमची चाफेकर बंधू आणि रँडची हत्या. बघा हे वर्ष तारखेवर प्रश्न येऊन गेला, थेट तारीख विचारली होती बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. वर्ष तरी लक्षात राहिलं तरी हरकत नाही, वर्ष लक्षात ठेवा फक्त तुमचं अठराशे सत्त्याण्णव. आता ही रँडची हत्याच्या आधीच एक पार्श्वभूमी, ती पार्श्वभूमी काय आपण हे थोडक्यात पाहून घेऊया. बघा अठराशे सत्त्याण्णवला काय झालं होतं, पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती आणि त्या प्लेगच्या साथीमध्ये काय होत होतं की हे संसर्गजन्य रोग होता प्लेग म्हणजे. मग अशा वेळेस त्या प्लेगचे नियंत्रण करण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक करण्यात आली होती. त्या व्यक्तीचं नाव काय बघा, वॉल्टर चार्ल्स रँड. ह्या व्यक्तीची काय केली होती ब्रिटिश शासनाने नियुक्ती केली होती. त्याचं त्याला जबाबदारी दिली होती की पुण्यामधल्या प्लेगला काय करायचं, तुला नियंत्रणात आणायचंय. आणि त्यावेळेस काय केलं जायचं, प्लेगग्रस्त व्यक्तींना मुख्य समाजापासून म्हणजे किंवा त्यांच्या घरातनं किंवा जिथे असतील तिथनं त्यांना घेऊन एक निर्वासित छावणी तयार केली होती. त्यांना सामान्य सर्वसामान्य लोकांपासून लांब नेण्याचं धोरण अवलंबलं होतं. आणि हे करताना लोकांच्या घरामध्ये उदा घरामध्ये शिवाय देवघरामध्ये जाताना सुद्धा ब्रिटिश सैनिक जो होतं काय काय करायचं, बुटांसहित चपलांसहित जात होतं. त्यामुळे एक मोठ्या ही इथं एक पॅन्डेमिक आपण कोरोनाच्या दृष्टिकोनातून जसं म्हणतो पॅन्डेमिक जरी असलं तरी ते हँडल करण्याची जी पद्धत होती त्या हँडलमध्ये हँडलिंगमध्ये काय करत होतं, इंग्रजांकडून मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत असत. आणि मग त्या एक तर आधीच पॅन्डेमिक आलाय आणि पुन्हा इंग्रजांचं जे धोरण होतं ते अतिशय अन्यायकारी होतं. त्यामुळे काय झाले होते, लोक चिडले होते पुण्यातले, बरोबर.
आणि त्या चार्ल्स वॉल्टर चार्ल्स रँड यांच्या धोरणाविरुद्ध बाळकृष्ण आणि दामोदर आणि त्यांचे तिसरे बंधू आहेत तुमचे कोण आहेत, वासुदेव, हे तिघजण लोकां लोकांमध्ये जनजागृती करत असत. अशाच काळामध्ये काय झालं, त्यांची लोकमान्य टिळकांशी ओळख झाली, भेट झाली आणि लोकमान्य टिळकांनी त्यांना म्हटलं, म्हणजे त्यांना एक सल्ला दिला किंवा त्यांना म्हटलं की तुम्ही हे जे करताय लोकांमध्ये जनजागृती करताय त्याचा फायदा काय होणार आहे, जर तुम्ही थेट ॲक्शन घेतली किंवा थेट कृती घेतली तर कदाचित काहीतरी फरक होऊ शकतो. त्यांनी अप्रत्यक्षपणे वॉल्टर चार्ल्स रँड यांची यांची हत्या करण्याचं काय केलं होतं, त्यांना सूचना केली होती आणि त्या सूचनेअंतर्गत काय केलंय, चाफेकर बंधूंनी वॉल्टर वॉल्टर चार्ल्स रँड यांची हत्या केलेली आहे. पण बघा हत्या एकट्याची झाली नाहीये, झाल्या काय बघा, बाळकृष्ण आणि दामोदर या दोघांनी पुणे येथील गणेश खिंड म्हणजे आपण पुणे युनिव्हर्सिटीकडे पुण्यातून शिवाजीनगरकडनं युनिव्हर्सिटीकडे जाताना जो रस्ता आहे त्याला गणेश खिंड म्हणून ओळखलं जातं, तर तिथं काय केलं, लेफ्टनंट चार्ल्स एगर्टन आयस आणि वॉल्टर चार्ल्स रँड ह्या दोघांची हत्या केलेली आहे. आता करायची होती एकट्याचीच हत्या, पण काय झालं, पहिला जो हल्ला हल्ला करण्यात आला त्याच्यामध्ये ह्या आयर्सचा हा आयर्सचा मृत्यू झाला, म्हणून पुन्हा एकदा जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये मग पुन्हा रँड यांना गोळ्या घालून मारण्यात आलेलं आहे. आता हे खून झाला खरं, पण ह्या खून केलाय, ही फितुरी केली कोण, त्यांचं नाव आहे पंचम स्तंभी द्रविड बंधू म्हणून आहेत. हे दोघं भाऊ होते, या दोघांनी काय केलेलं आहे, इंग्रजांना आर्थिक लाभा लाभाच्या म्हणजे त्यांना एक आर्थिक मदत भेटेल इंग्रजांकडून ह्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केले, सांगितलं की चाफेकर बंधूंनी काय केले, ह्या दोघांना मारलेलं आहे, बरोबर. ही माहिती भेटल्यानंतर ब्रिटिशांनी काय केले, अटक केली दोघा भावांना. कोणाला अटक केली, दामोदर आणि बाळकृष्ण यांना, बरोबर. कारण आपण पाहिलं हत्याच केली ह्या दोघांनी, तिसरे जे होते त्यांचा इथं काय संबंध नव्हता किंवा ते त्या हत्येमध्ये थेट सहभागी नव्हते. ह्या दोघांनी दोघांना काय करण्यात आलेलं आहे, अटक करण्यात आलेलं आहे. आता ह्या दोघांना अटक केल्यानंतर द्रविड बंधूंनी फितूर केली होती माहित होतं, म्हणून राहिलेले बंधू तुमचे वासुदेव, त्यांचे मित्र महादेव रानडे आणि खंडो विष्णू साठे, हे तीन नाव लक्षात ठेवायचे, वासुदेव, महादेव रानडे आणि खंडो विष्णू साठे यांनी काय केले, ह्या द्रविड बंधूंना काय केलेलं आहे, त्यांचा खून केलेला आहे किंवा त्यांची हत्या केलेली आहे. मग ही हत्या झाल्यानंतर मग राहिलेले जे बंधू आहेत त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, कारण हे ह्यांनी साक्ष दिलेली आहे हे माहित होतं इंग्रजांना, आणि अशाच व्यक्तीचा जर खून होत असेल तर जो तिसरा भाऊ आहे तर त्याला अटक होणं म्हणजे बट ऑब्विस होतं, त्यामुळे काय झालं, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ह्या तिघा बंधूंना काय केलं आहे, जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आता प्रश्न यावर काय येतो, तारखेवर प्रश्न विचारला जातो, कोणाची हत्या केली तर चार्ल्स रँड आणि तुमच्या आयस्ट हे दोन नाव आहेत, ह्या दोन नावाचे फितुरी कोणी केली, द्रविड बंधूंनी केली होती, यावर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. आणि एक प्रश्न येतो, तो प्रश्न येतो की त्यांना फाशी दिली होती, तो फाशीचा क्रम विचारला जातो, कारण बघा इथं प्रत्येकाची काय दिसते तारीख तुम्हाला वेगवेगळी दिसत आहे. तर बघा दामोदर यांना सर्वात आधी फाशी देण्यात आली अठरा एप्रिलला, त्यानंतर वासुदेवला आणि सगळ्यात शेवटी बाळकृष्ण यांना फाशी देण्यात आलेली होती. हा क्रम लक्षात ठेवायचा आहे, दामोदर, बाळ वासुदेव आणि बाळकृष्ण. हे जनरल माहिती झाली, पण ज्यावर एक खूप वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे, तर ह्याचं वैशिष्ट्य काय आहे? वैशिष्ट्य म्हणजे ही रँडची हत्या झाली, ह्याचं वैशिष्ट्य काय, तर वॉल्टर चार्ल्स रँड यांची हत्या भारतातील पहिली राजकीय हत्या म्हणून ओळखली जाते. राजकीय हत्या म्हणजे कसं, हा राजकीय राजकीय म्हणजे अगेन्स्ट गव्हर्नमेंट, सरकारी एखाद्या सरकारी नोकराचा खून होण्याची ही भारतातली पहिलीच व्याख्या, पहिलीच काय होती, घटना होती, म्हणून हिला पहिली राजकीय हत्या म्हणून ओळखलं जातं. वर्ष आहे तुमचं अठराशे सत्त्याण्णवचं. ओके, हां. आणि ज्यावेळेस मी तुम्हाला I P C विषयी सांगत होतो त्यावेळेस मी तुम्हाला काय सांगितलं होतं, वहाबी आंदोलनाच्या उद्देशाने सांगितलं, दृष्टिकोनातून सांगितलं होतं की काय झालं होतं, अठराशे सत्तर मध्ये एकशे चोवीस ए हा कलम राजद्रोहाचा लागू करण्यात आलं होतं वहाबी आंदोलनाला नियंत्रित करण्यासाठी. पण त्याचा जास्त वापर म्हणजे सर्वात प्रथम वापर कोणाविरुद्ध करण्यात आला होता बघा, हा अठराशे सत्त्याण्णव करण्यात आला होता तुमच्या लोकमान्य टिळकांविरुद्ध. लोकमान्य टिळक आहे यांच्या विरुद्ध सर्वप्रथम वापर करण्यात आला होता एकशे चोवीस ए चा. यावर सुद्धा प्रश्न होऊ शकतो. आणि हा लागू कशामुळे केला होता, आता ही रँडची हत्या करण्याचं सूचना, एक सूचना केली होती, काय म्हणतात ते, लोकमान्य टिळक यांनी सूचना केली होती असं ब्रिटिशांचं म्हणणं होतं. आणि त्या अंतर्गत त्यांनी काय केलं होतं, एकशे चोवीस अंतर्गत लोकमान्य टिळकांवर खटला भरला होता. आता आणखी एक महत्वाची घटना आहे, जॅक्सन खून खटला. आता कोण होते बघा, हा जिल्हाधिकारी होते जॅक्सन. कुठले जॅक्सन जिल्हा जिल्हाधिकारी होते? जॅक्सन हे नाशिकचे जिल्हाधिकारी होते. ओके, घराच्या झडतीमध्ये काही कागदपत्रे सापडले म्हणून विनायक आणि बाबाराव सावरकर यांच्या विरोधात जॅक्सन यांच्यासमोर खटला चालू होता. बघा त्यावेळेस जिल्हाधिकारी हेच तुमचे न्यायदंडाधिकारी असत, म्हणून त्यांच्या काय केलं, समोर खटला चालू होता. सदर खटल्यामध्ये जॅक्सन यांनी सावरकर बंधूंना जन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती, म्हणजे दोघांना जन्मठेप दिली होती. मग या जन्मठेप या शिक्षेचा बदला घेण्यासाठी अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी तारीख लक्षात ठेवायची एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ, किंवा फक्त वर्ष लक्षात झालं ठेवलं तरी चालतंय, कारण प्रश्न यावर आलेला आहे. कधी हत्या केली तर एकोणीसशे नऊ मध्ये हत्या केली होती. नाशिक येथील कोणत्या विजयानंद थिएटरमध्ये काय होते तुमचे जॅक्सन जिल्हाधिकारी होते ते. संगीत शारदा, शारदा नाटक होतं, पण त्या काळातले जे नाटक हे संगी संगीताच्या फॉर्ममध्ये असत, तर म्हणून म्हणून त्या नाटकाला संगीत शारदा म्हटलं जातं. हे नाटक पाहायला आले होते आणि हा प्रयोगादरम्यान काय केले, गोळी झाडलेली आहे. किती गोळ्या झाडलेल्या आहेत त्यांच्यावर, चार गोळ्या झाडलेल्या आहेत आणि तिथं त्यांचा मृत्यू झालेला आहे. नाव लक्षात ठेवायचे अनंत लक्ष्मण कान्हेरे. वर्ष आहे एकोणीसशे नऊ आणि विजयानंद थिएटर आहे नाशिक मधलंच. ते कोणत्या नाटकाला आले होते, संगीत शारदा नाटकाला आलेले होते.
आता हा समोरासमोर खून झाल्यानंतर मग ह्या खुनामध्ये सहभागी असणारे आणि त्या खुनाला मदत करणारे अशा कोणाला, अनंत लक्ष्मण कान्हेरे, कृष्णाजी कर्वे आणि विनायक देशपांडे या तिघांना काय करण्यात आली, मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आता यावर प्रश्न असा आला होता की जॅक्सन खून खटल्यामध्ये खालीलपैकी कोणाला फाशीची शिक्षा देण्यात आली नव्हती. आता ह्या तिघांना लक्षात ठेवायचं, लक्ष्मण कान्हेरे, कृष्णाजी कर्वे आणि विनायक देशपांडे. तर तिथे एक ऑप्शन होता, ऑप्शनमध्ये नाव लक्षात ठेवायचं हे वामन उर्फ दाजी नारायण जोशी. जोशी नाव लक्षात ठेवा, पूर्ण नाव लक्षात ठेवायची गरज नाही. जोशींना काय झालं होतं, तिथं फाशीची शिक्षा झाली नव्हती, ऑप्शनमध्ये जोशी होतं, जोशी एलिमिनेट केलं. तर हे तुमचे तीन नाव आहेत, या तिघांना काय झालं होते, मृत्यूदंडाची शिक्षा झाली होती. काय झालं होतं मग, त्यांना तर फाशी झाली होती, त्यांना काय शिक्षा झाली होती, इतर आरोपी जे होते आरोपींच्या नावावरचे काही लक्ष ठेव ठेवायची गरज नाही, कारण हे महत्वाचे आहेत, या तिघांनी जास्त सहभाग घेतला होता म्हणून ह्या तिघांना फाशी झालेली आहे. तरी नाव लक्षात घेऊ आपण, शंकर रामचंद्र सोमन हे जोशी एक झाले, गणेश बालाजी वैद्य यांना जन्मठेपेची, तर दत्तात्रय पांडुरंग जोशी यांना दोन वर्षाच्या सक्त मजुरीची, बरोबर. त्यामुळे हे जोशी किंवा ती जोशी या दोन्हींना ऑप्शनमध्ये असं आलं होतं, जोशींचं सुद्धा नाव दिलं होतं, तर जोशींना काय झालं होतं, मृत्यूदंडाची शिक्षा झालेली नव्हती, हे आपल्याला फक्त लक्षात घ्यायचं आहे. ह्यांना फाशी कधी देण्यात आली आहे, पुन्हा बघा एका वर्षाने एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहा मध्ये ठाणे येथील कारागृहामध्ये तिघांना फाशी देण्यात आली आहे. कोण होते गोळ्या झाडणारे तुमचे अनंत लक्ष्मण कान्हेरे, बरोबर, कृष्णाजी कर्वे आणि विनायक देशपांडे, या तिघांना काय करण्यात आलं होतं, फाशी देण्यात आलेली आहे. अशा तऱ्हेने आपला महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळ हा टॉपिक संपलेला आहे. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.